नमस्कार, Varsha kitchen तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मऊसूत अशी पुरणपोळी बनवणार आहोत. तर साहित्य बघूया. इथे मी एक वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे. एक तीन ते चार तास मी डाळ भिजून घेतलेली आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही रात्रभर सुद्धा डाळ भिजून घेऊ शकता. डाळ छान अशी इथे फुललेली आहे. एक वाटी मी इथे गूळ घेतलेला आहे. दोन वाट्या मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ मी इथे बारीक घेतलेलं आहे आणि चाळून घेतलेलं आहे. एक पाव चमच मी इथे हळद घेतलेली आहे. दोन ते तीन चिमूट मी इथे जायफळ किसून घेतलेले आहे आणि अर्धा चमच मी इथे विलायची पावडर घेतलेली आहे. तर पहिले आपण डाळ शिजून घेऊ. तर पहिले आपण कुकरमध्ये डाळ टाकू आणि यामध्ये पाणी टाकू. तर डाळ त्यामध्ये भिजल्या जाईल, आपल्याला एवढं पाणी टाकायचं आहे. तर तुम्ही बघू शकता यामध्ये मी दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे. तर तुम्ही आमटी बनवत असाल तर थोडंसं पाणी जास्त ॲड करा. आता यामध्ये आपण एक चम्मच तूप टाकू. तर तूप टाकल्यामुळे काय होईल, डाळ आपली छान अशी मऊसूत शिजेल. आता आपण कुकरला झाकण लावू आणि मीडियम फ्लेमवरती एक तीन ते चार शिट्ट्या आपण काढून घेऊ. डाळ शिजतीये तोपर्यंत आपण पीठ भिजवून घेऊ. तर पिठामध्ये आपण थोडंसं मीठ टाकूया, हळद टाकू थोडीशी. हळद आणि मीठ पिठामध्ये आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण छान असं मऊसूत पीठ मळून घेऊ. आता आपण याला मुठी देऊ. तर छान असं आपण पीठ इथे चुरून घेतलेलं आहे. आता यावरती कॉटनचा कपडा टाकू. तर कपडा मी इथे ओला करून घेतलेला आहे आणि हे पीठ साईडला ठेवू. एक अर्धा तास आपण हे पीठ साईडला ठेवू. तर पीठ आपले इथे चुरून झालं आणि डाळसुद्धा इथे शिजलेली आहे. तर तुम्ही बघू शकता छान अशी मऊसूत आपली डाळ इथे शिजलेली आहे. तर यामध्ये जर पाणी असेल तर चाळणीवरती डाळ काढून पाणी तुम्ही यामधलं काढून घ्या आणि त्यामध्ये नंतर गूळ ॲड करा. तर डाळ आता आपण मॅश करून घेऊ. तर आपण मॅशरनेच डाळ मॅश करून घेऊ. गरम असतानाच डाळ वाटून घ्यायची आणि तुम्ही बघू शकता इथे डाळ छान अशी मऊसूत शिजून घेतली की लगेच मॅश होऊन जाते. तर तुम्ही बघू शकता इथे डाळ आपण मॅशरनी मॅश करून घेतलेली आहे. डाळ छान मऊसूत शिजून घेतली की लगेच मॅश होऊन जाते आणि एकदम बारीक अशी मॅश केलेली आहे. याच्यात थोडेसे सुद्धा डाळीचे कण शिल्लक राहिलेले नाही आहेत. आता आपण यामध्ये गूळ टाकू.
सोबतच वेलची पावडर आणि जायफळ पावडर टाकू, मिक्स करून घेऊ. तर कुकरमध्ये मिक्स केलं जात नाही, तर आपण हे वाटलेली डाळ आणि गूळ एका कढईमध्ये काढून घेऊ. तर कढईमध्ये आपण हे मिश्रण काढून घेतलं, मिक्स करून घेऊ आणि याला घट्ट करून घेऊ. गूळ वितळल्यामुळे पुरण आपलं इथं पातळ होते. तर एक सारखं मीडियम ते हाय फ्लेमवरती एक सारखं फिरवत मी इथे पुरण घट्ट करून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता चमच्यासोबतच हे पुरण एक सारखं जमा होते. तर पुरण आपले इथे तयार झालेले आहे. आता आपण गॅस बंद करू आणि पुरण थंड करायला ठेवू. तर पुरण मी थंड करून एका बाउलमध्ये इथे काढून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे छान असं मऊसत पुरण आपले इथे तयार झालेलं आहे. कुठेही चिकट किंवा कोरडं झालेलं नाहीये आता, आणि पीठसुद्धा आपलं छान असं नरम झालेलं आहे. तर आता आपण पुरणपोळी बनवायला सुरुवात करू. तर इथे मी पोळ्यांना लावण्यासाठी तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. तर तांदूळाचं पीठ ला घेतल्यामुळे चपाती छान अशी लाटल्या जाते. तुमच्याकडे नसेल तर गव्हाचं सुकं पीठसुद्धा घेऊ शकता किंवा मैदासुद्धा घेऊ शकता. आता आपण पिठाचा छोटासा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता यावरती थोडंसं आपण सुकं पीठ टाकू आणि याची खोलगट अशी वाटी बनवून घेऊ. मोदक बनवण्यासाठी वाटी बनवून घेतो तशी वाटी बनवून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता खोलगट अशी मी वाटी बनवून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण पुरण भरू. तर पुरणाचा मी इथे गोळा तयार करून घेते पहिले. तर तुम्ही बघू शकता पिठाच्या गोळ्यापेक्षा आपण पुरणाचा गोळा मोठा घेतलेला आहे. जर तुम्ही पहिल्या वेळेसच पुरणपोळी बनवत असाल तर पुरण थोडंसं कमी घ्या, म्हणजे लाटायला सोपं जाईल आणि पोळी फुटणार नाही. अंगठ्याने पुरण खाली दाबायचं आणि पीठ वरती आणायचं. तर असं हे पीठ मिळून घ्यायचं आणि जे एक्स्ट्रा पीठ आहे ते काढून घ्यायचं. तर सुक्या पिठाचा हात लावून घ्यायचा, म्हणजे पीठ हाताला चिटकणार नाही. आता आपण कोलपाटावरती थोडंसं सुकं पीठ टाकू आणि हा जो उंडा बनवलेला होता तो आपण थोडा हलक्या हाताने दाबून घेऊ, म्हणजे काय होईल पुरण काठापर्यंत पसरला जाईल आणि हलक्या हाताने आपण पोळी लाटून घेऊ. तर पोळी आपण हलक्या हाताने लाटून घ्यायची, म्हणजे पोळी फुटणार नाही किंवा त्यामधलं पुरण बाहेर येणार नाही. तर तुम्ही बघू शकता पातळ अशी मी इथे पोळी लाटून घेतलेली आहे आणि कडेपर्यंत पुरणसुद्धा छान असं पसरलेलं आहे. आता आपण ही पोळी भाजून घेऊ. तर तवा मी इथे गरम करायला ठेवला होता. आता यावरती आपण तूप टाकू, पोळी टाकून पोळी भाजून घेऊ. हलकेसे पोळीला बबल यायला लागले की पोळी आपण पलटून घेऊ.
आता यावरती आपण तूप टाकू. तर तुम्ही बघू शकता इथे छान अशी टम्म आपली पुरणपोळी इथे फुगलेली आहे. एका बाजूने पुरणपोळी आपली भाजून झाली. आता आपण ही पुरणपोळी पलटून घेऊ आणि अलटून पलटून दोन्ही साईडने आपण खमंग अशी पुरणपोळी भाजून घेऊ. जास्त पण पलटायची नाहीये, एक दोन तीन वेळेस पोळी पलटून घ्यायची, नाही तर मग ते कडक होईल. तर छान अशी खमंग दोन्ही साईडने पुरणपोळी आपण भाजून घेतलेली आहे. आता आपण ही पुरणपोळी एका ताटामध्ये काढून घेऊ. तर तुम्ही बघू शकता छान अशी पुरणपोळी आपल्या इथे बनलेली आहे. आता अशा प्रकारे आपण राहिलेल्या पुरणपोळ्या बनवून घेऊ. तर तुम्ही बघू शकता इथे छान अशा मऊसूत पुरणपोळ्या आपल्या इथे तयार झालेल्या आहे. तर तुम्हाला मी एक पोळी तोडून दाखवते. तर तुम्ही बघू शकता पुरणसुद्धा भरपूर असं भरलेलं आहे. तर तुम्हाला ही पुरणपोळीची रेसिपी कशी वाटली कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.